बँगल्स
लिकीचं बघा मेकअप करायला लागली.
हे कितीला बसेल?
हम्म.
बघा, घरातली कामं वगैरे बऱ्यापैकी आवरलेली आहेत आणि आता जरा बाहेर जायचंय. खूप दिवसानंतर बाहेर जायचा प्लॅन करते खरं तर, आणि कारणही तसंच अतिशय गरजेचं आहे. मी अगोदरच्या घरात राहत होतो ना जुन्या, तर तिथं आम्हाला सगळंच फर्निचर होतं अवेलेबल, त्यामुळे मग वॉर्डरोब वगैरे त्यांचंच होतं. त्यामुळे येताना गावाकडून आम्ही आमचं जे काही कपाट आहे लग्नातलं ते काही घेऊन आलो नव्हतं, फक्त एक बेड आणला होता. तर तिथे ऑलरेडी होतं, त्यामुळे हा लावायची पण गरज कधी पडली नव्हती. त्यामुळे दोन्ही रूममध्ये तिथे बेड पण होते, शिवाय सगळंच म्हणजे ऑल फर्निचर होतं. त्यामुळे मग भांड्याची मांडणी सुद्धा आणायची गरज पडली नव्हती. तर आता इथं आल्यानंतर थोडासा काय प्रॉब्लेम होतो माहिती का, जे काही आपले कपडे आहेत ना तर ते व्यवस्थित अरेंज करण्यासाठी. आता कपडे छान आहेत परंतु ठेवायचे कुठे हा खूप मोठा प्रश्न आहे. तर काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या घेणं गरजेचंच आहे, म्हणजे तिथे काही आपण एक्सक्यूज करू शकत नाही. त्यामुळे मग आम्ही वॉर्डरोब बघण्यासाठी जातोय. होप की म्हणजे आता कसं आहे माहिती का, इथे नाही घ्यावं तर कपडे कुठे ठेवायचे हा प्रश्न आहे. घ्यावं तर मग आता आपलं हे रेंटेड हाऊस आहे बरोबर. मग काही जणींनी सजेस्ट केलं होतं मला की ओ एल एक्स वरती वगैरे बघ, आम्ही ते पण पाहिलं, पण क्वालिटी वाईज वगैरे तेवढं छान नाही वाटत ते, आणि यूज केलेलं असल्यामुळे मग परत ते हे होणार. त्यापेक्षा असा विचार करतोय की घेताना जरा बरं घेऊ, चांगल्या क्वालिटीचं घेऊ, जेणेकरून आपलं स्वतःचं जरी घर झालं तर तिथे ते अतिशय व्यवस्थित दिसेल अशा हिशोबाने.
हो.
सो बघतोय आणि आज त्यासाठीच जायचंय, तर त्यासाठी तयार होते. आता पटकन आवरते, बाळ झोपलेलं आहे आणि श्रीचा अभ्यास चाललाय, कारण दुपारच्या वेळेत तो थोडासा अभ्यास करतो आणि मग परत पाचला त्याला खेळायला जायचं असतं. तसं तर तो आता जशा सुट्ट्या आहेत ना तसं पाचला नव्हे तर तीन सहा चारलाच खेळायला जातो म्हणतो, पण आता लवकर शाळा सुरू होणार आहेत ना, मग आता खेळू दे की असं चाललंय.
<laughs> हं. हं.
तर ठीक आहे, मग आपणही त्या फेजमधनं गेलेलो आहोतच, समजू शकतो.
हम्म.
आणि आई आराम करते, तर बाळ झोपले तोपर्यंत पटकन जाऊन यायचा विचार आहे, कारण की बाकी क्लासची सुद्धा बरीचशी कामं आपली.
हो, आणि आमच्या जवळ एक शोरूम आहे, फर्निचर मॉल आहे, तिथे जाऊन येणार होतो आम्ही.
हो
जास्त लांब नाही, कारण पिल्लू उठलं तर परत लगेच यायला लागला मला पाच मिनिटात.
हो त्यामुळेच. आणि फोन पण घरी ठेवून जातो, जेणेकरून मग श्री पण सांगेल की बाळ उठलेलं.
आणि आम्ही पण कॉल करू शकतो.
हां, ते त्या गोष्टी आहेतच. त्यामुळे मग आणि आई असल्यामुळे पहिल्यांदा एवढं निश्चित होऊन जाते, कारण मी असे असे प्रसंग इथं अनुभवलेले आहेत ना सुरुवातीला, म्हणजे घरात माणूस नसेल ना तर खूप गळचेपी होते आणि भीती वाटते.
हम्म.
काय ड्रेस आहे त्या दिवशी मी मे बी दाखवलं असेल तुम्हाला एका व्हिडिओमध्ये की shopping केली होती, त्याच्या त्याच दिवशी मी शूट केलेलं आहे, पण मे बी जर मी ते ॲड केलं नसेल तर पुढे दाखवते फाईल, ती बघून घ्या कसं आहे ते. आणि आता हा मी वेअर करते आणि जरा असं पुट टुगेदर <laughs> यांच्या भाषेत ते खूपदा मला म्हणतात की वर्षा थोडंसं व्यवस्थित ड्रेसिंग सेन्स आपला इम्प्रूव्ह करायचा, तर त्यासाठी चला पटकन आता चेंज करते आणि मग भेटू, कारण की आता खूप वेळ बोलत जर बसले तर पुढच्या गोष्टीला डिले होत जाणार. शिवाय पार्लरला आपल्या क्लासची कामंसुद्धा सुरू आहेत आणि त्या अकॉर्डिंग खूप सारे नियोजन करून ठेवतोय अगोदरच्या रात्रीच, त्यामुळे त्या गोष्टीसुद्धा आजच्या दिवसभरात होणं गरजेचं आहे.
हो. हो.
त्यामुळे पटापट आवरून घेऊ. शिवाय आपला रेग्युलर ब्लॉग शूट असतंच, एडिट असतंच, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर आणि तुम्हाला माहिती का, एवढे छान छान फोन यायला लागले, खरं आजपर्यंत कुणाकडे कॉन्टॅक्ट नंबर नव्हता.
क्ला <laughs>
म्हणजे ऍडमिशनसाठी तर कॉल येतातच, परंतु त्या पलीकडे जाऊन बोलण्यासाठी काही जणी कॉल करतात आवर्जून.
हो.
आणि मी तरी काही कॉल म्हणजे रिसिव्ह करत नाही. आपण म्हणजे जे आपले हेल्पसाठी आहेत असिस्टंट त्यांच्याकडे ते सुपूर्त केलेलं आहे, पण एखाद्या दिवशी जर अचानक त्या अवेलेबल नसतील आणि मग मी ते कॉल रिसिव्ह केला तर अशा अशा छान छान कमेंट्स ऐकायला भेटतात.
आणि आजीच्या वयाचे सुद्धा लोक आहे की नाही फोन करतात.
हो, म्हणजे अगदी खूप छोट्या वयाची एक चिमुरडी आहे, ती सुद्धा आपली विद्यार्थिनी आहे.
अ,
आणि अगदी एक सत्तर वर्षाचे आजोबा आहेत, ते सुद्धा आपले विद्यार्थी आहेत.
सत्तर वर्षाची.
आणि मधला वर्ग तर तुम्ही आहातच की प्रेम करायला. चला उठा, आता वेळ होतोय, आपण नंतर बोलूया निवांत, चेंज कर.
हम्म. हो. हो.
तर चला रेडी झाली मी. आणि काय नाही, पटकन एक दोन मिनिटात आई झालं ना आपोआप शिकतो माणूस कसं पटकन तयार व्हायचं ते, नाही की ना. अगोदर किती वेळ घेत असतो का आपण, नाही का. तर चला, आणि ड्रेस कसा वाटतो ते सांगा. अतिशय साधा सिंपल आहे, कॉटनचा आहे. खरं तर हा कलर ना मला आवडतो, परंतु त्याची डिझाईन आहे ना एक माझ्याकडे सेम असा ड्रेस होता जेव्हा अक्का होती त्यावेळेस, आणि तो स्लीवलेस होता. तर मग माझं असं होतं की हा नको पॅटर्न, पण ह्यांना खूप आवडलाय, म्हणजे की नाही हा छान दिसणार तुला, तर सांगा कमेंट बॉक्समध्ये कसं वाटतं. आणि आता ना आई आराम करते, तिकडे बाळ झोपलेलं आहे आणि इथे श्रीचा अभ्यास चालू आहे, असं मस्त झोप आमचं असंच असतं.
झोपून. <laughs> हं.
तर चला आता पटकन जाऊन येतो, तिने उठायच्या अगोदर आई जाऊन येतो. आणि जर काय वाटलं तर कॉल करा. काय श्री, आजीचा आहे का?
आम्ही निघालो होतो, बरं झालं इथंच वाजलं चुन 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 आहे की नाही, पैंजण वाजलं.
चुनचुन नाही, डोकं वर काढून बघायली आगाव ठोंबी.
तर आता उठले त्यामुळे आहे ना तिला घेऊनच जाणार.
आणि काय झोपलाच काय प्रॉब्लेम नाही, पण उठली ना मग आगाऊपणा सुरू होतं तिचा आणि आईला वगैरे ऐकत नाही.
हो. बरं झालं आपण इथं आहे तोपर्यंत उठली तर सोबतच घेऊन जाणार होतो आपण या परीला. चला.
हो, आपल्याला तर तेच पाहिजे होतं.
<laughs> मलाही बाहेर घेऊन जाऊ वाटतं तिला.
मी म्हटलं होतं की नको तिला, कारण का उगी दगदग कशाला.
हं.
तर मग त्यांचं असं होतं की नाही तिला उठवून घेऊन जाऊ, पण ते अचानक उठली तर मग तर काय बाबा खुशच खुश खुशच खुश.
बाबाची हाक ऐकली, बाबाची हाक ऐकली की तिनं.
आमचं कलेक्शन आहे बँगल्सचं.
बघा लिकीचं बघा मेकअप करायला लागली.
हे पुष्पा वहिनी आणलेलं आहेत बांगड्या तिला, पुण्याला गेली ती त्या आळंदीवरून.
हम्म. हम्म.
आणि त्या ढोरळ्यात घेतलेल्या, ह्या ना संक्रांतीला घेतलेल्या त्या आजोबांनी दिलेल्या पैशातल्या छोटूशा.
हा.
पण आता आम्हाला ह्या होत नाहीत कारण खूप छोटूशे हात आहेत आमचे.
हम्म.
तर आता हे होणार ब्लॅक घालूया का व्हाईट घालूया बाळा?
कसं बघा बस बस रे बाळा बस.
ह्या ह्या खूप कलरफुल आहेत.
हम्म.
आणि हे पुष्पा महिने आणलेल्या, पण तेव्हाच मोठ्या होत होत्या तिला अशा येतात अजून माझ्या पाच सहा बेल्ट घेणार.
हम्म. लय असते.
हा चला जायचं का पिलू? जायचं आजीला करा बाय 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 कडे आजीला, दादाला बाय.
नेणार नाही मी तिला बाहेर. बरं झालं तुम्ही घेऊन चाललाय तिला, आहे की नाही?
हो.
कारण याला लय त्रास देते ती.
काय म्हणते रे तुला?
हॉस्पिटलमध्ये असताना बघितले ना तर याच्यावरती ना आजीवरती डिपेंड होतं सगळं, आणि मी जाऊन येऊन करायचो.
आजी सगळी काळजी घेते, फक्त आमच्या आजीला उठून असं पटकन हिच्या मागे पळता येत
हम्म. हा ते झोपाळ्यात टाकणं वगैरे सगळ्या गोष्टी आहे ना स्त्रीच करायचा.
आणि पोटात दुखायला म्हणायचं.
<laughs> ए कुठे चालली ए पोरी shopping ला?
चलो लेडी shopping ला जातोय आम्ही. पैसे द्या पप्पा.
होय
जायचं.
ऐ कुठे चाललीस तू? फिरायला चालली काय?
आज मी विचार केला तर पिलू नाही म्हणून ना केस मस्त पैकी मोकळे सोडावे, जरा फ्लॉन्ट करावं.
हा
कशाच काय आता केस ओढून ओढून तोडून टाकणार, त्यामुळे आम्हाला केस वरती बांधावे लागते.
कुठे निघाली तू?
साठ रुपये साठ.
साठ रुपये.
दोन हव्यात आम्हाला.
ही राणी पायनॅपल आहे बघ, है ना?
होय लागलं होतं ना
हा
करण्याची पद्धत ते त्या आम्हाला लागणार आहे.
बर.
आहेत आहेत की पाहिजे तेवढी घेऊन जावा.
<laughs> आम्ही लावणार आहे ते.
अहो आहे दहा बारा
<laughs>
<laughs>
घेऊन जावा.
आम्ही असंच आहे ना लावलंय घरी, तर त्याला फळ सुद्धा खाल्ला. अजून आहेत एवढे आहेत पायनॅपल घरी, गॅलरी मध्ये आहेत.
त्याचा तो वरचा भाग असतो ना तो लावलेला आम्ही.
हम्म.
आणि जे आपले जुने family मेंबर आहेत त्यांना माहिती आहे फळ सुद्धा
<laughs> असंच आणलेलं आम्ही आणि त्याला फळ आले. हा तर हे आता नवीन प्लांट येणार आहेत आपल्या समोर.
एक एक.
छान वाटलं का गाडीवर? छान वाटलं, मज्जा वाटली. <laughs> गाड्या बघायच्या आहेत नुसत्या गाड्या.
चला आता आलोय आपण खरं, बघूया आपल्याला जसं हवंय तशा पद्धतीचं मिळतंय का, काय रेट आहेत.
चला. हम्म.
ऑनलाईनला मी बरेच सारे पाहिलेत, पण हे बोलत होते की ऑफलाईन प्रत्यक्ष बघितल्यास लक्षात येतं, त्यामुळे हा तर बघू आता कसं काय.
हम्म. प्रत्यक्ष बघितल्यानंतर थोडा फरक पडतो, क्वालिटी समजते. हम्म.
होय का?
हम्म.
ही वाली.
पार्टिकल मिररचा विषय मटेरियल जे येणार ना त्याचा फरक आहे. वॉटरप्रूफ प्लायवूड येते, उडबीस पार्टिकलमध्ये येते.
हम्म.
आई शपथ.
बेचाळीस हजार रुपयाला बसते.
हम्म.
पंचेचाळीस
पण याला कसं आहे, एकदा घेतला की परत बघायचं काय काम नाही ना. इंजेस वगैरे हायड्रोलिक इंजेस येणार, बोथ साईडला सनमायक येणार, सनमायक आहे एक एम एम जाड होतोय.
हे एवढं बस होते आपल्याला वर्षा.
नाही बसत
हे आहे बघा सिंगलमध्ये व्हाईट कलरमध्ये
सिंगल, मग आपल्या घरी येतेच ना लग्नातलं.
किंवा इथून इथंपर्यंत येणार.
थ्री पीस कितीला बसते?
हां, अठरा हजार पाचशे किंमत आहे.
हां,
पण
मिररचं तर नकोच, कारण आमचं शिफ्टिंग मध्ये मिररची खूप वाट लागते.
नाही, मिरर काय हा एकच मिरर होतो, त्यामुळे ह्याला कसं आहे, तुम्ही चिकट लावला हा तिकुटे हालायचं काम नाही दरवाजा. कुठलं चालतंय का तुम्हाला?
बघू दाखव आहे का?
चला पलीकडे आहे.
हे कितीला म्हणताय हे व्हाईट सिंगल आहे ते?
हिची साडेआठ हजार रुपये किंमत आहे,
हा
हम्म.
सात हजार रुपयेपर्यंत बसते बघा.
सात हजार रुपये.
एकदम सागवानी कलर मध्ये आहे ते.
हे कलर चांगला आहे बघा,
कोणता?
हे बघा बिस्किट कलर सगळ्यात बेस्ट आहे, नवीन कलर आलेला आहे.
हां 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 हां.
तो तसंच आहे.
म्हणजे क्लीन आहे जरा बरं. हे वर्ष हे बघ, हे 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 बेटर वाटतं.
कपडे तर बसायला पाहिजे त्याच्यात.
हम्म.
तिकडे ते ह्याचे आहेत वाटतं पत्र्याचे.
हे आहे बघा स्लायडिंगमध्ये
स्लायडिंग मध्ये येतं नाही.
हम्म.
हे कितीला बसेल?
एकवीस हजार रुपये किंमत आहे.
हा, माझं लग्नातलं होतं ना, त्याची जी ही आहे म्हणजे कलर बिस्किट कलरमध्ये, तर ते त्यावेळी दहा हजाराला मिळालं होतं.
हम्म. हां. हो.
पण क्वालिटी ते तीन डोअरचं आहे का?
ट्विन डोअर डोअरचा आहे, चार बाय साडेसहा आहे बघा. एकदा घेतलं की परत कपडा बदलायचं काम आहे.
आम्ही आमची भारतीय बैठक तुमच्याकडनंच घेऊन गेलेलो दोन
हम्म.
हां,
वर्षापूर्वी, है ना?
हो, भारतीय बैठकीतून घेऊन गेलो.
इथूनच नेली होती आम्ही. लाकडी एकदम अशी छान आहे ती पण.
हम्म.
सागवानमध्ये आहे.
हा, हे कितीला बसेल?
ची वीस हजार पाचशे किंमत आहे, सोळा हजार पाचशे रुपयाला बसते बघा.
सोळा.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु एकदा कपडा घेतला की परत खराब व्हायचं.
पण थोडं सागवानी कलर मध्ये हा हा कलर आहे.
हम्म. हो, ते मटेरियल काय वापरतो त्याच्यावर डिपेंड आहे ग.
हा, हे गॅलरीत वगैरे ठेवायला चांगलं आहे ना.
चार हजार पाचशे
बेचाळीसशे रुपये.
म्हणजे?
त्याचा ॲडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला बॅ पाठीला किंवा होत नाही किंवा हीट होत नाही.
हां, बॅक पेन होत नाही. हम्म, हम्म, हम्म.
हीटचं प्रमाण ह्याच्यात पन्नास टक्के हीटचं प्रमाण कमी होतं ह्याच्यातून, कारण की हे कापड हे मेशमधलं येतं आहे, हे पण कापड मेशमध्ये, त्यामुळे हीट
हां हां हां. हां. हम्म. पण ह्याला बसायला ठीक आहे, पण वर्कला.
बसायला एकदम.
हा.
भाडं घे.
बाबा या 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 या. बर,
दररोज दहा वाजता तरी बघतोय तुमचा प्रत्येक ब्लॉग.
thank you thank you.
हा.
आलो होतो आम्ही कपाट घेण्यासाठी आणि खरं तर पाहिले खूप, पण जसं पाहिजे ना आम्हाला, म्हणजे काय होतंय आमचा जो जिना आहे तिथनं किंवा लिफ्टमधनं सुद्धा ते व्यवस्थित जायला पाहिजे या हिशोबाने.
हो,
आणि दुसरं म्हणजे परत ते रूममधनं बाहेर, म्हणजे आम्हाला चार डोअरचं पाहिजे तर ते बोलतात की चार डोअरचं जर तुम्ही घेतलं तर तिथे ते शिफ्टिंगमध्ये हे होणार आणि रूमच्या बाहेर परत काढताना म्हणजे तिथंच तुम्हाला ते असेंबल करावं लागणार आहे.
शिफ्टिंग मध्ये पण आलं. हा
असं थोडंसं फर्निचर केला टाईप ते करावं लागणार आहे. मग त्यामुळे छोटं घ्यायचं म्हटलं तर कपडे मावत नाही असं चाललंय. तर त्यामध्ये ते म्हटले काही ऑप्शन आहेत जे व्हॉट्सअपला शेअर करतो.
हा, स्टील मध्ये
हा कलर छान आहे.
नवीन मधला आणला.
कलर दिलेला.
स्क्रीनमध्ये होतं तुमच्याकडे कितीला पडतं ते? सांगा मग. कपाटाचं जसं मी तुम्हाला सांगितलंय की आपण ते बनवायलाच टाकायचं चाललंय, कारण ऑनलाईनचे रेट बघितले, ऑफलाईन पण बघितलंय, पण ते म्हणतात की बनवल्यास ते व्यवस्थित तुम्हाला रिझनेबल पडेल त्यामुळे. आणि शू रॅक पण आपल्याकडे नव्हतं, सो ते पण घेतले. आणि या इथं दिसत असेल तर कपडे वाळत घालण्यासाठीचं सुद्धा रॅक घेतलंय. बरं, हे शॉप जे आहे ना तर हे वाला आहे, म्हणजे शिवम फर्निचर मॉल म्हणून आहे, आमच्या घराच्या जवळच आहे, त्यामुळे आम्ही इथंच येतो.
कपाट आहे, डी नंबरचं कपाट आहे, फोल्डिंग पण साईज छोटी, ते थोडासा कमी रेट जास्त लागतो.
भारतीय बैठक पण आम्ही इथनंच घेतली होती, कारण रिझनेबल पण लावलेली त्यांनी. आणि चला आता निघू आपण. दोन गोष्टी तरी परचेस केल्या. खरं डोक्यात दोन तीन गोष्टी होत्या, परंतु त्यातलं आता एक दोन गोष्टी तरी आज झाल्यात. अजून बघूया पुढे, कारण एक चेअर पण घ्यायची आहे. जायचं घरी जाऊया काय?
चला,
ओय
आम्हाला बाहेरच फिरावं वाटतंय, बरं वाटतंय की नाही?
हा चला, thank you दादा.
चला बसा
चला.
हो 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 तुमच्या शॉपचं नाव सांगा की.
गाडीवर देतो. शिवम फर्निचर मॉल, पुईखडी, वाशीनाका, कोल्हापूर.
ओके, या नक्की विजिट करा.
या परत या. <laughs>
<laughs>
तुला कशाला हवंय ते? आम्हाला प्रेस करायचं बघा. आई शपथ, रानू नाही, नो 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 नो.
हो, लय छंद बटन. <laughs> तिला लय सवय झाली का माझ्यासोबत येऊन? बघ आता कशी करती. <laughs> तू बटन दाबती. अं.
आता घरी गेलो ना स्त्रीचं रिॲक्शन बघायचे, कारण त्याला आम्ही म्हणलो नव्हतो स्टँड किंवा मग आपलं शू रॅक आणायचं. आता काय आणलंय तुम्ही बाबा, काय आणलंय? चला चला. बघा काय घेऊन आलोय आपण.
काय?
तिकडे बघा.
हो, मस्त मोठं.
हे बघ, आणि हे बघ लावायला तुला पायनॅपल आहे प्लांट.
दोन
हो
या या
चप्पल
बघा आपापली कसं ठेवतोय बघा. हो, हो, हो. सगळ्यात वरती तुझे का, वा रे वा.
हे बघ, हे बघून आजी खूप खुश होणार. काय आहे सांग?
हे काय आहे?
नाही.
कपडे वाळवायचं.
हा
तर स्त्रीला अशा गोष्टीमध्ये खूप इंटरेस्ट आहे, असं टेक्निकल किंवा बऱ्याच गोष्टीमध्ये कुतूहलाने काम करतो आणि खूप म्हणजे मन लावून काम करतोय, बघू शकता. तर अशा पद्धतीने स्टँड फायनली आलेला आहे कपड्याचा आपल्या घरी.
त्याला काहीच नव्हतं.
दरवेळी म्हणायचं तुम्हाला की आई कधी आणायचं चप्पलचं स्टँड, कधी आणायचं, पण
आणि हे का आणलंय आम्ही माहिती आहे का, कारण आपलं ट्रान्सफर झालं अथवा रूम शिफ्ट केली तर याला हे आपल्याला वेट पण नाही, तुटफूट व्हायचा प्रश्न नाही.
उचलता येईल.
फोल्डेबल आहे.
हो, पायनॅपल कट करून घेऊ. आता हे आहे ना आपल्याला लावायचं आहे, हे काम स्त्रीचं आहे. आता स्त्री लावतो बरोबर याला आणि हे उगवतं बरं का. आणि चला अशा पद्धतीने फोडी करून घेतलेलं आहे इथं. आणि काही ज्यूस पण केला, बाळ आता ज्यूस पितंय मस्त पायनॅपलचं. आणि आपण हे मीठ पायनॅपलचा ज्यूस पिती. हम्म.
श्री कसं झालंय?
अप्रतिम असं पायनॅपल ज्यूस बऱ्याच दिवसानंतर पिलोय बरं का मी.
लय छान.
होय, आता
नंबर.
सीझनेबल फळं जास्त खाण्यावर आम्ही तरी हे करतो. पितोय, ग्लास नकोय आम्हाला, है ना? कसं आहे रे taste wise?
असले ज्यूस आजपर्यंत मी कधीच पिला नाही.
अरे बापरे.
Seriously seriously
आवाकाडोपेक्षा भारी आहे.
seriously. आता हो, तिला ज्यूस नकोय, ती म्हणते की मला स्लाइस काढून द्या.
खाणं आवडतं. नुसती त्यावेळेला ओरडायला लागली ती ती कशी तरी
तरी पिलंय तिनं बऱ्यापैकी, पण आता सध्या तिचं ना ते जी स्लाइस आहे ना ती खाणं चालू खूप.
मूड खाण्यावर लय मूड आहे.
आणि तिला आपण काय भरवायला गेलो ना अजिबात नको, ते तोंडातलं थुंकून देणार आणि स्वतःच्या हातात दे म्हणते.
काय बी तोंडात घालावं. हा, आणि टाकून द्या.
आहे तर एवढी एवढीशी, आता हिला कसं हो
आणि हातानच खाय, पडती टाकती घेती खाती लय.
आगाव आहे नुसती. तर चला पायनॅपल ज्यूस घ्यायला या तुम्ही पण. तर आज क्लासला सुट्टी आहे, तर त्यासाठीच्या ज्या काही गोष्टी होत्या क्लासच्या त्या तर कंप्लीट करून झाल्यात माझ्या. म्हणजे आम्ही जेव्हा बाहेर गेलेलो ना खरेदी करण्यासाठी, थोडंसं म्हणजे आपलं शू रॅक झालं किंवा ते स्त्रीला खूप आवडलं आणि आईला ना ते कपड्याचं स्टँड खूप आवडलं. आता आज छान वातावरण आहे कोल्हापुरातलं, म्हणजे निरभ्र आहे आणि मस्त सूर्यप्रकाश पण आहे, कारण बरेच दिवस झाले इतका पाऊस होता कंटिन्यू, महाराष्ट्रभरच होता. आमच्या मराठवाड्यात सुद्धा विहिरी भरल्यात म्हणून सारखं गावाकडनं फोन होतोय.
तर पॉईंट्स वगैरे सगळे काढून झालेले आहेत, तयारी पूर्ण केली आहे मी. आणि त्यानंतरच आता दिसत असेल तुम्हाला वाय टीचे ह्याच्यामध्ये सगळे डिटेल्स आहेत. त्याच्यातच नाही तर अजून एक आहे आणि इव्हन म्हणजे ह्याच्यावरती marathi श्री आहे.
<laughs>
<laughs> हे मी आत्ता जस्ट तुमच्याशी बोलताना नोटीस केलं असं. तर आज क्लासला सुट्टी असल्यामुळे मग बाहेरून पण जाऊन आलो, थोडंसं जी महत्त्वाची कामं होती ती पण केली. शिवाय घरातली सुद्धा बरीचशी महत्त्वाची कामं असतात जी आपल्या सगळ्याच जणींना करणं खूप गरजेचं असतं, कारण की परत आठवडाभर मग थोडासा गोंधळ होतो आपला. त्यामुळे सगळं आत्ताच नियोजन करून ठेवलं की मग आठवडा आपला छान स्मूथली चालतो. त्यामुळे आणि आता काही दिवसांमध्येच श्रीची शाळा पण सुरू होणार आहे. सो त्याचं जे काही महत्त्वाचं होतं ते पण सगळं आवरून ठेवलं आहे. आणि पिल्लूचे तर बरेच सारे कपडे आहेत आणि आता ऊन खूप छान असल्यामुळे आजचे कपडे छान सुकलेत आणि जे सुकलेत मस्त ती इथं फोल्ड करून ठेवलेत मी. दिसत असेल तुम्हाला या बाजूला काही आहेत, इकडे काही आहेत आणि काही धुवायचे आहेत ती सुद्धा मी इकडे साईड केलेली आहे. काल जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला लास्ट टाइम, तर त्याच्यामध्ये काही जणींनी विचारलं की तू जो ड्रेस टीचिंग करत असताना वेअर केला होता, शर्ट बऱ्याच जणींना तो वाटला, पण ॲक्च्युली तो शर्ट नाही आहे, ऑनलाईनच मी परचेस केला आहे तो. आणि मला वाटतं एका व्हिडिओमध्ये मी तो दाखवला सुद्धा होता, म्हणजे मागवलेला, पण बहुतेक त्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल आणि मला त्याची लिंक मागितली होती त्यांनी. तर मला जर अवेलेबल झाली तर मी नक्की तुम्हाला देईन त्याची लिंक. मे बी ॲमेझॉनवरून मी मागवला होता आणि कुर्ती टाईप आहे हा, एक कुर्ता असतो ना तसा आहे. बऱ्याच जणींना त्याला कॉलर आणि स्लीव्ज अशा फोल्डेबल असल्यामुळे असं वाटलं की तो शर्ट आहे आणि कलर खूप जणींना आवडला. तर मग ते फोल्ड करत असताना माझ्या ते लक्षात आलं, हातात आलंच की सांगूयात लगेच, कारण बऱ्याचदा खूप साऱ्या गोष्टीसाठी विचारतात पण मग ते कामाच्या ओघात मग परत राहिलं, नंतर दाखवू म्हणलं की राहूनच जातं. म्हणलं लगे हा तो आहे तसं असू देत, कारण आपल्या सगळ्याच्या घरोघरी मातीच्या चुली असतात आणि माझा तर आजचाच दिवस आहे ज्याच्यामध्ये मी सगळं आवरून व्यवस्थित घरातलं मॅनेज करते परत.
सगळं घर आवराय काढलंय.
हो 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 त्यामुळे थोडं वाटू शकतं.
<laughs>
तर हे सगळं छान क्लीन करायचं आपल्याला. आणि हा असा आहे, खरं तर याची लेंथ भरपूर आहे. आणि मी हा का घेतला माहिती का पिल्लूमुळे, कारण की जे बटन्स आहेत ना तर ते खूप गरजेचे पडतात, ती सध्या फीड करते त्यामुळे. आणि मी मागवलाच होता त्यासाठी, पण हे बाकी सगळे शो बटन आहेत, म्हणजे याच्यामध्ये मी फसले बऱ्यापैकी. हे शो बटन आहेत, फक्त एकच इथलं बटन जे आहे ना तर एवढंच युजफुल आहे, बाकी इथून सगळं हे स्टिच केलेलंच आहे त्यामुळे. पण काही नाही, कलर खूप छान आहे आणि रिझनेबल आहे. पाचशे रुपयेमध्ये काय तर साडेपाचशेमध्ये मला हा मिळाला आहे आणि क्वालिटी पण छान आहे पैशाच्या मानाने. आणि कलर माझ्याकडे हा नव्हता. आणि इथे हे रिंग लाईटचं वगैरे हे सगळं आवरून ठेवत होते. हे ट्रायपॉडचं आपल्या याचं आहे, सगळीकडे घेऊन फिरत असते आणि खूप युजफुल ठरलं माझ्यासाठी.
आणि आपल्या क्लासमध्ये ना इथंपासून म्हणजे कुठले कुठले इक्विपमेंट आपल्याला बेसिक लागतात हे सुद्धा सांगितलेलं आहे.
त्यापासून
म्हणजे डेमो विथ डेमो किंवा कुठलं कुठलं इक्विपमेंट लागते, ट्रायपॉड आहे, रिंग लाईट आहे, ते कुठली आहे, कशी आहे, परत सगळ्या गोष्टी.
तेच ना, फक्त थेरॉटिकली नाही तर प्रॅक्टिकली सुद्धा आपण सगळ्या गोष्टी शिकवत आहोत. त्यासाठी ज्या सगळ्याच गोष्टी म्हणजे दाखवतो तरी कसे यूज करायचे हेही सांगतो.
हो, एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये, समजत नाही तोपर्यंत सांगते ते.
ते हां, ते महत्वाचं आहे. हो हो
कारण आहे ना आपल्या इथं.
दाखव. आई गं, कसलं सुंदर लिहिलंय त्यांनी बघा.
अरे बापरे, अक्षर कसरीच तो प्रॅक्टिस करतोय
त्याचा सध्या खूप जास्त जोर याच्यावर हँडरायटिंग.
हँडरायटिंग वर. तर या चहा घ्यायला, आता सायंकाळची वेळ आहे, चहा घेतोय.
आणि घरातलं एवढं सगळं आज काम होतं, बऱ्यापैकी आवरलंय.
आणि <laughs> मॅडमला आज लय काम पडले.
आणि
आम्ही केलं पाहिजे, थोडं स्वतःला पण लक्ष दिलं पाहिजे. आणि कोल्हापुरात खूप छान वातावरण झालंय, मस्त आहे का नाही? असं गॅलरीतून जरा बाहेरचा व्ह्यू बघितला की, रंकाळ्याचा व्ह्यू बघितला की खूपच भारी वाटतंय.
तर चला, या नोटवरच आजचा हा ब्लॉग आम्ही इथेच थांबवतो.
हम्म.
भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.